आज आपल्या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आदरणीय कृषीरत्न अनिलतात्या मेहेर यांच्या शेतावरती यांच्या शेतावरती आज आपण आपल्या थेट शेतातून कतारपर्यंत आपल्या केळीची वारी आपण करणार आहोत. आणि आज त्या अनुषंगानं या ठिकाणी जो आपण पाठीमागे कंटेनर पाहतोय तर ते कंटेनर एक्सपोर्ट आपण या ठिकाणी करत आहोत. जी नाईन आपली केळीची व्हरायटी आहे आणि ऋतुपर्ण मेहेर यांच्या शेतामधून ही संपूर्ण केळी आपण कतारला पाठवणार आहोत. या आपण एक्सपोर्ट करत असताना त्या एक्सपोर्ट कंटेनरला हिरवा झेंडा दाखवण्यासाठी आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, कृषीरत्न अनिलतात्या मेहेर, मोनिकाताई मेहेर, ऋतुपर्ण मेहेर, कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ टेमकर सर, त्याचबरोबर एक्सपोर्टर अजय बेल्लेकर आणि सर्व टीम, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि मी तात्यांना विनंती करतो की या ठिकाणी आपण जो काही शेतमाल आपण एक्सपोर्ट करतोय कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून, नुकताच आम्ही केळी एक्सपोर्टचा कार्यक्रम घेतला होता आणि त्या माध्यमातून हा पहिला कंटेनर आपल्या भागातून एक्सपोर्ट होतोय, त्याबद्दल तात्या आपल्याला माहिती देतील.
आज कृषी विज्ञान केंद्र आपलं नारायणगावचं ग्रामोन्नती मंडळाचं, ह्यामध्ये गेले वर्षापासून आपण द्राक्षाच्या निर्यातीबरोबर समवेत आपण भाजीपाला, त्याचप्रमाणे केळी हे आपलं प्रमुख उत्पादन आपल्या तालुक्यामध्ये होतं आहे. आणि ह्याच्याकरता मॅग्नेट म्हणून एक संस्था स्थापन केलेली आहे महाराष्ट्र शासनाने. त्याच्यामध्ये कृ कृषी पणन मंडळाचा खूप मोठा वाटा आहे आणि याच्यामध्ये वर्षभर आपण शेतकऱ्यांना एक निर्यातीतील आपल्या संधी या विषयावरती तज्ज्ञांची व्याख्यानं आपण अरेंज करतो, शेतकऱ्यांचे गट तयार केलेले आहे. तर आपल्या जुन्नर आणि आंबेगाव या दोन तालुक्या मिळून आज मोठ्या प्रमाणामध्ये केळीची लागवड करायला शेतकरी सुरू झालेला आहे. आणि आपल्याकडं जसं द्राक्ष हे पीक निर्यातक्षम होतं आहे तसंच केळीसुद्धा राहावं या दृष्टिकोनातून सुरू केलं आहे. आणि मग ह्यामध्ये आपल्याच तालुक्यातील तरुणांनी वामन वगैरे बेलेकर वगैरे यांनी डेक्कन फार्मर्स प्रोड्युसर कंपनीची स्थापना केलेली आहे. आणि सध्या आपण त्याचं काम जे नाशिकचं सह्याद्री फार्मचे विलास शिंदे वगैरे आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली निर्यातीचं आपण सुरुवात केलेली आहे. तर आत्ताचा हा कंटेनर आहे, याच्यामध्ये तेरा किलो वजनाच्या साधारण पंधराशे चाळीस पेट्या आहेत, म्हणजे स सर्वसाधारणपणे पंधरा टनाचा हा कंटेनर झाला आहे. आज एक कंटेनर आता लोड होईल, उद्या एक कंटेनर लोड होणार आहे. अशा पद्धतीने आपण केळीच्या आपण उत्पादनाला खूप मोठा दर्जा आपल्या तालुक्यात मिळतो. आपल्या तालुक्यातील हवामान अतिशय चांगलं आहे, त्याचबरोबर आपल्या तालुक्यातील जमीन खूप चांगली आहे, त्यामुळे तिचं टिकाऊपणा फळामध्ये खूप चांगला आहे. आणि त्याचंच प्रत्यंतर म्हणून आपल्या जुन्नर तालुक्याचा आणि आंबेगाव तालुक्यातील हापूस आंब्याला शिवनेरी आपल्याला मानांकन मिळालेलं आहे. अशा तऱ्हेने शेतकऱ्यांना एक नवीन दिशा आणि ज्याच्यातून शेतीचं जास्तीत जास्त उत्पादन शेतकरी करू शकतील. आणि आपल्या तालुक्यात आज कुठल्या प्रकारची औद्योगिक वसाहत नाही किंवा कुठल्या प्रकारचं आपल्या शेतकरी तरुण मुलांना का काम करायला संधी मिळावी या हेतूने आपण यामध्ये कृषी विज्ञान केंद्र मोठ्या प्रमाणात पुढाकार घेत आहे आणि आपल्याच तालुक्यातील युवक ह्याच्यामध्ये खूप मोठा सहभाग घेऊन ते आमच्या आपल्या के व्ही केच्या साथीला येऊन शेतकऱ्याच्या उत्कर्षाचं काम करत आहेत.
दादा, आपला तालुका कृषीप्रधान तालुका आहे. आता आपण इथं आलात, आपल्या काय भावना, काय सांगाल?
मला आदरणीय कृषी रत्न आणि कृषी भूषण शिवनेरी भूषण अनिल तात्याचं सातत्याने कौतुक राहिलेलं आहे. ते ह्या अनुषंगाने ज्या निसर्गाने खरं तर हा जुन्नर तालुका उभा आहे, आपला तालुका कष्टकरी फार आहे, पण त्या कष्टकरी शेतकऱ्यांना एक आधुनिकता आली पाहिजे आणि नवीन नवीन या शेतीमध्ये आपण प्रयोग केले पाहिजे. म्हणून या केव्हीकेच्या माध्यमातून तात्यांनी आपल्या सर्वांचं अनेक वर्ष नेतृत्व केलेलं आहे. आणि आपण पाहतोय की निर्यातीमध्ये द्राक्ष असेल, आंबा असेल, कांदा असेल, केळी असेल, केळी आता इथून थेट कतारला जात आहेत. आणि आज पंधरा टनाचा हा जो आपण कंटेनर पाहतोय हा इथून तिथे जाणार आहे. मला असं वाटतं की शेत जमिनीतून थेट जे आपण आता निर्यात धोरण जे आपण आपल्या डोळ्यांनी पाहतोय ते एका शेतीच्या क्रांतीचं आणि शेतकऱ्यांच्या असलेल्या या नवीन धोरणाचं स्वागत आहे. मला आजच्या या कार्यक्रमाला या अतिशय कमी शॉर्ट नोटीसमध्ये मला अनिल तात्याकडून बोलवणं आलं, तुमच्या माध्यमातून निरोप आला आणि पुण्याकडे जात असताना आज या शेतकऱ्यांच्या आणि आपल्या केळीच्या असलेल्या व्यवसायाला एक शाश्वत अशा पद्धतीची बाजारपेठ आपण परदेशामध्ये तयार करतोय याचा अत्यंत आनंद माझ्या मनामध्ये आहे. मी आपल्या शेतकऱ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकतो. मला अभिमान आहे की मी जुन्नर तालुक्याचा आमदार आहे आणि माझ्या तालुक्यातली जनता, माझ्या तालुक्यातला शेतकरी हा प्रयोगशील आहे आणि नवीन नवीन आधुनिक आधुनिक पावलं या शेती आणि शेतीच्या बाजारपेठेच्या निमित्ताने ते उचलत आहेत. मी अनिल तात्यांच्या सर्व टीमला मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
नमस्कार, मी Sunil Vaman, Deccan Valley Farmer Producer Company प्रतिनिधी. या ठिकाणी मेहर तात्यांचे जे केळीचा प्लॉट आहे, तालुक्यातील आम्ही जेवढे काही आतापर्यंत प्लॉट काढलेले आहे त्यामध्ये सर्वात चांगला प्लॉट हा हा केळी प्लॉट आहे. यामध्ये सरासरी पस्तीस किलो वजनाचे घड हे या ठिकाणी तयार झालेले आहेत. म्हणजे तालुक्यातलं एक उच्चांकी उत्पादन या ठिकाणी या प्लॉटवरती आम्हाला भेटलेलं आहे. या पिकासाठी पंधरा रुपये दर हा निश्चित झालेला आहे. परंतु चिलिंग इंजुरी जर आलेली नसती तर हेच पीक पंचवीस रुपये किलोने गेलं असतं आणि या कंटेनरमागे कमीत कमी दोन ते सव्वा दोन लाख रुपयाचे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. तर त्या दृष्टीने एक चिलिंग इंजुरीसाठी संशोधन होणं महत्त्वाचं आहे.
त्याचप्रमाणे आपल्या तालुक्यामध्ये मागच्या पंचवार्षिकमध्ये मेगा फूड पार्क मंजूर झालेला आहे. त्या फूड पार्कची कार्य कार्यवाही किंवा पूर्तता या पंचवार्षिकमध्ये व्हावी आणि कमीत कमी शंभर फूड प्रक्रिया उद्योग या तालुक्यात उभे राहावेत अशी मी डेक्कन व्हॅलीमार्फत आमदार साहेबांना विनंती करतो. आणि पूर्ण तालुक्यातले शेतकऱ्यांनी एक आदर्श केळीचा प्लॉटचा पाहावा असा हा प्लॉट पा आहे, तर त्या दृष्टीनं व्हिजिट करून तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी जेवढी माहिती शेतकऱ्याकडनं घेता येईल आणि आपलं उत्पादन वाढवता येईल तर त्या दृष्टीनं प्रयत्न करणे महत्त्वाचं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.